उदगाव येथे श्री बिरदेव तालीम संचलित खास जोगेश्वरी यात्रेनिमित्त व स्वर्गीय पैलवान सत्तू बंडगर वस्ताद यांच्या स्मरणार्थ मानसमित्र फाउंडेशन व धनंजय महाडिक युवा शक्ती यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य सपाट्या मारणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. लहान मुलांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी, व्यायाम काय असतो, कसा असतो, ते तालमीकडे आकर्षित व्हावेत व प्रत्येक घरात एक पैलवान तयार व्हावा हे स्वप्न उराशी बाळगून श्री बिरदेव तालीमतर्फे तसेच मानसमित्र फाउंडेशनतर्फे दरवर्षी सपाट्या मारणे स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यामध्ये सपाट्या मारण्यात मुलांचा कस तपासला जातो व ही मुले भविष्यात पैलवानकीसाठी तयार होतात. या स्पर्धेसाठी 4 वर्षापासून 35 वर्षापर्यंतच्या तरुणांचा कस लागतो. मागील वर्षी एकूण 60 मुले व तरुणांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. सदर वर्षी सपाट्या स्पर्धकांसाठी बक्षिसाची मोठी पर्वणी ठरणार आहे. खुल्या गटासाठी प्रथम पारितोषिक 3 किलो वे प्रोटीन, 1 डबा क्रिएटिन, 1 पॅकेट ड्रायफ्रूट व रोख रक्कम. द्वितीय क्रमांकासाठी 2 किलो वे प्रोटीन, 1 डबा क्रिएटिन, 1 पॅकेट ड्रायफ्रूट व रोख रक्कम. तर तृतीय क्रमांकासाठी 1 किलो वे प्रोटीन, 1 डबा क्रिएटिन व रोख रक्कम. चतुर्थ क्रमांकासाठी अर्धा किलो वे प्रोटीन, 1 डबा क्रिएटिन व रोख रक्कम अशी बक्षिसे आहेत. प्रथम पारितोषिक डॉक्टर प्रसाद माने, सुवर्ण हॉस्पिटल. द्वितीय पारितोषिक डॉक्टर अभिजित माने, माने केअर हॉस्पिटल. तृतीय पारितोषिक डॉक्टर उमेश चिपरीकर, शांती क्लिनिक. चतुर्थ पारितोषिक अलाबक्ष मुल्ला सर यांच्याकडून जाहीर करण्यात आलं आहे. तसेच गावातील विविध दानशूरांनी प्रोटीनचे डबे व इतर बक्षिसही दिले. यामध्ये मध्यम गट व लहान गटासाठी विविध भरघोस बक्षीस असून फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ स्वाती भांबुरे यांनी सर्व स्पर्धकांना स्पर्धेत हिरिरीनं सहभागी होण्यासाठी आवाहन केलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन मानसमित्र फाउंडेशन व धनंजय महाडिक युवा शक्ती यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात येणार आहे. सहभागी मुलींसाठी विशेष बक्षिसांचं प्रयोजन राखून ठेवण्यात आलं असून स्पर्धकांनी स्पर्धेस येताना स्वतःचं आधार कार्ड सोबत आणायचं आहे. सदर स्पर्धा दिनांक 26 मे रोजी दुपारी ठीक 4 वाजता सुरू होतील. दुपारी 4 नंतर कोणत्याही स्पर्धकाचे नाव नोंद करून घेतलं जाणार नाही. स्पर्धेचे ठिकाण उदगाव टेक्निकल हायस्कूल येथे होणार असून नोंदणीसाठी अमोल पुजारी व स्वाती भांबुरे यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन फाउंडेशनतर्फे करण्यात आलं आहे. उदगाव प्रतिनिधी, मराठी S News.